पंतजित ताईंचा विजय झालाय काय सांगाल ताई काय सांगाल त्यांच्या आतमुला शेरात त्यांनी थोडा धीर धरला असता आणि असं पाऊल उचललं आज तेही आनंदात सहभागी होऊ शकले असते पण संपूर्ण राज्यभरातून पंकजाबाईंच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास होता त्या सर्व लोकांसाठी त्या तळा वंचितांसाठी शशितांसाठी आज हा अतिशय झोपनपूर्तीचा आनंद आपण त्या कुटुंबियांना भेटायला जाणार आहात का विषय आता प्राप्त झालेला आहे पंकजाबाई ऑलरेडी सगळ्यांना भेटून आलेले आहेत आणि जसंबाई सांगितलं तसं प्रतिष्ठान त्यांच्या कुटुंबासाठी काय करत विषय नाही आहे पण आम्ही त्यांच्या ऑलरेडी आहे आणि कुठलाही विजय साजरा न करता आम्ही त्या कुटुंबाच्या कुठला काही ऑलरेडी जाऊन आलेले आहेत मी आज संपूर्ण राज्यभरातून करत आई प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज इथे आहेत